नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे सोयाबीन बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कारंजा या ठिकाणी आवक आलेली 2000 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4460 रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे 4365 रुपये क्विंटल. बघा तसेच पुढील बाजार समिती सोलापूर या ठिकाणी आवक आलेली 27 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर ही 4510 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती अमरावती या ठिकाणी आवक आलेली 2394 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4400 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4350 रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसेच पुढील बाजार समिती नागपूर या ठिकाणी आवक आलेली 421 क्विंटल, जास्तीत जास्त दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आहे 4400 रुपये क्विंटल.